दोन दिवसांवर येऊन ठेपलेल्या रक्षाबंधनानिमित्त बाजारपेठेत आकर्षक राख्या विक्रीस दाखल झाल्या आहेत. महिलांना या राख्या भुरळ घालताय. बहीण भावाच्या पवित्र नात्याचा प्रतीक असलेला सण आहे रक्षाबंधन सोमवारी साजरा होणार आहे. महागाईमुळे दरांमध्ये सुमारे वीस टक्क्यांनी वाढ झाल्याचंही व्यावसायिकांनी सांगितलंय. त्र्यंबकेश्वर येथील बाजारपेठेत विविध प्रकारच्या आकर्षक राख्यांसह पारंपरिक गोंडा राखी, देवराखी बाजारात विक्रीस दाखल झाली आहे. महिलांकडून राख्यांच्या दुकानात खरेदीसाठी गर्दी केल्याचं बघायला मिळत आहे. तसेच विविध भागांमध्ये लहान मोठ्या राखी विक्रीचे दुकाने सजल्याचं दिसत आहे. आतापासूनच किरकोळ विक्रेते आणि सामान्य नागरिकांकडून खरेदीसाठी गर्दी केली जात आहे. सुमारे पन्नास टक्क्यांनी ग्राहक वाढले असल्याची माहिती व्यावसायिकांकडून देण्यात आली. कुंदन वर्क आणि साध्या राख्यांना जास्त मागणी आहे. चिमुकल्यांसाठी लाइटिंग राख्या, छोटा भीम, डोरेमॉन, मोटू पतलू, श्री गणेशा, श्रीकृष्ण अशा राख्या बाजारात विक्रीस आल्या आहेत. लाइटिंग, लाकडी पपेट, कडा राखीसह पारंपरिक देवराखी अशा विविध प्रकारच्या राख्या बाजारात विक्रीस आल्या आहेत.
नाव नामदेव विका काकू कोले. लक्ष्मण चौकात आमचं राखी स्टॉल, लक्ष राखी स्टॉलचं नाव त्रिनेत्र राखी भांडार. महिलांच्या स- सणासाठी आम्ही खास कमी दरात रक्षाबंधनच्या राख्या ठेवल्या आहे, तरी प्रत्येकाने संपर्क साधून अ, यावे. आणि स्टॉल रक्षाबंधन स्टॉल हा त्र्यंबकेश्वरमध्ये लक्ष्मण चौक येथे चालू केलेला आहे. तो नक्कीच भेट द्या.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.